नमस्कार साहेब. मी आज आपल्या MASHAL स्टुडिओमध्ये आलो आहे. माझं नाव PN Patil, माझं गाव वेळे, तालुका भिवंडी. याच विधानसभा क्षेत्रामध्ये माझं गाव येतं. आपण या भागातले एक राजकीय विश्लेषक, पत्रकार आणि सध्याच्या निवडणूक पार्श्वभूमीवर आपलं विविध या चॅनलद्वारे विश्लेषण चालू आहे. मला आपल्याला एक नेमके असा एक प्रश्न विचारायचा आहे की मनोर वाडा भिवंडी या रस्त्याबाबत या भागातील लोकांच्या अतिशय तीव्र आणि संतप्त प्रतिक्रिया आहे. या रस्त्याबाबत आमदार श्री शांताराम मोरे यांनी गेल्या 10 वर्षात नेमकं काय केलं?
खूप चांगला प्रश्न. म्हणजे पूर्ण विधानसभा निवडणुकीमध्ये या एकाच प्रश्नावर विरोधक शांताराम मोरे यांना घेरण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर शांताराम मोरे यांच्यावर आरोप करण्यासारखं विरोधकांकडे काही नाही आहे. शेजारचाच मतदारसंघ आहे शहापूर, तिथे दौलत दरोडा यांचा भ्रष्टाचार, त्यांच्या पीएची बोगस बिलं, त्यांच्या पुतण्याने आदिवासी विकास महामंडळामध्ये केलेला भात खरेदी घोटाळा, त्या मुलाची टक्केवारी, आणि एकूणच सगळा जो काही गोलमाल आहे त्याचे आरोप त्या दौलत दरोडांवर होत आहेत. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे आरोप होत आहेत. शांताराम मोरे यांच्या बाबतीमध्ये सहसा बोलण्यासारखं कोणाकडे काही नाही आहे. त्यांच्या मुलांनी काही गैरव्यवहार केलेले नाही आहेत, त्यांच्या पुतण्याने कुठे काही खाल्लेलं नाही आहे आणि शांताराम मोरेंवर गेल्या 10 वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे. जे विरोधकही ते करू शकत नाहीत, केलेले नाही आहेत. आणि म्हणून मग वाडा भिवंडी या रस्त्यासाठी नेमकं काय केलं असा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. म्हणजे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला की विरोधक त्याची फक्त चर्चा करतात की 10 वर्षात काय केलं. प्रत्यक्षात या रस्त्याला 12 वर्ष झाली. 2012 मध्ये या रस्त्याचं टेंडर निघालं, हा रस्ता बीओटीवर घ्यायचा असं ठरलं आणि त्यावेळेस या रस्त्याचं टेंडर झालं 90 कोटी. म्हणजे भिवंडी पासून तर मनोरपर्यंत 90 कोटीचं इस्टिमेट हे वाडा पीडब्ल्यूडी बनवलं. त्यावेळेस पहिली बातमी मी टाकली होती की 90 कोटीचं इस्टिमेट आणि हा रस्ता चांगला होणार वगैरे, MASHALची हेडलाईन होती. म्हणजे माझ्याकडे तुम्हाला पेपर मी त्याची दाखवेल. सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री छगन भुजबळ होते आणि छगन भुजबळ हे सातत्याने टोल नाके बसवण्याचा एक त्यांनी व्यवसाय सुरू केला होता की त्यांच्या मर्जीतल्या लोकांना टोल द्यायचे. आणि त्यातली सुप्रीम कंपनी जी आहे त्या सुप्रीम कंपनीची या भुजबळांच्या पुतण्यांशी मुलांची पार्टनरशिप होती. त्यांनी सुप्रीम कंपनीने हा एक रस्ता नाही घेतला, असे अनेक रस्ते घेतले.
ज्यावेळेस सुप्रीम कंपनी या रस्त्यामध्ये घुसली त्यावेळेस त्या रस्त्याचं इस्टिमेट झालं 350 कोटी. म्हणजे 90 कोटीचा रस्ता तो थेट 350 कोटींचा बनवला गेला, म्हणजे एकदम बोगस. त्याच्यावर मी पत्रव्यवहार केलाय, त्याच्यावर मी आवाज उठवलाय. अगदी छगन भुजबळांच्या विरोधात मी खूप काही लिहिलंय, बोललोय. म्हणजे छगन भुजबळांनी मला अगदी मंत्रालयात त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून थापण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना पुरावे दिलेले आहेत की तुम्ही चुकीचं करताय. हे 90 कोटीमध्ये जो रस्ता होतो जास्तीत जास्त तो 150 कोटी लागतील.
बरोबर.
तुम्ही त्याच्यापेक्षा म्हणजे दुपटीपेक्षा अव्वाच्या सव्वा हा त्या कंपनीला देताय, हे चुकीचं आहे. पण काय होतं, सत्ताधाऱ्यांपुढे शहाणपण चालत नाही. त्यांची सत्ता होती, ते बांधकाम मंत्री होते आणि त्याची फळ त्यांना नंतर भोगावी लागली. म्हणजे मी असं लिहिलं होतं पेपरमध्ये की हे जे पाप आहे, हे पाप हे नरकातही फेडू शकत नाही. आणि त्यावेळेस छगन भुजबळ नंतर जेलमध्ये गेले, नरकापेक्षा वाईट परिस्थिती त्यांची होती. आणि त्यावेळेस त्यांचा जो मी फोटो छापला होता जे जे रुग्णालयातला, तेव्हा सांगितलं होतं की ही पापाची प्रायश्चित आहे. म्हणजे छगन भुजबळ खुल्ला लढलो होतो केवळ त्या वाडा भिवंडीसाठी. सुप्रीम कंपनीने हा रस्ता घेतला. आता मंत्र्यांचा आशीर्वाद किंवा मंत्र्यांचे पुतणे भाचे काय मुलगा त्याच्यामध्ये पार्टनर असल्यामुळं त्यांना बोलणार कोण नव्हतं. त्यांनी काहीही न करता स्थानिक ठेकेदारांना, म्हणजे इथे सर्वपक्षीय लोक त्याला जबाबदार आहेत. आता शांताराम मोरे म्हणून खापर फोडतायत, तर रस्ता सुरू करताना सुप्रीम कंपनीने या भागातील सगळे राजकीय पक्षाची जी लोक आहेत त्यांनी एक एक टप्पा घेतला.
आहे
कोणी 1 किलोमीटर घेतला, कोणी 2 किलोमीटर घेतला, सगळ्यांनी घेतला, तुकडा पद्धतीने घेतला.
अगदी तुकडा पद्धतीने
आणि त्यांनी एकदम कमी किमतीत त्यांना पण दिला होता. कंपनी फक्त कमवायलाच आली होती, मंत्र्यांचा आशीर्वाद होता. जे काम 100 रुपयाचं आहे ते काम त्यांनी 25 रुपये ठेकेदाराला दिलं. ठेकेदाराने ते काम 10 रुपयाचं केलं, 15 रुपये त्यांनी प्रत्येकाने काढले. आता 100 रुपयाचं काम 10 रुपयात, म्हणजे 10% काम झालं होतं. तेव्हा त्या रस्त्याची अवस्था वाईट व्हायला लागली. त्यावेळेस टोल बसला होता, टोलची उत्पन्न त्यांना सुरू झालं होतं. छगन भुजबळ मंत्री असल्यामुळे त्यांनी करार अशा पद्धतीने करून घेतले होते की त्याच्यामध्ये ठेकेदाराला चांगल्या प्रकारे बेनिफिट मिळेल.
बेनिफिट मिळेल.
आम्ही सगळ्यांनी तक्रार करायला पुन्हा सुरुवात केली. मी 2012 मधून माझ्या पत्रव्यवहार आहे, पेपर आहेत माझे, लढाई आम्ही त्यांच्या विरोधात सुरू केली. पण सत्ताधारी काही जुमानायला तयार नव्हते, सत्ताधारी काही मानायला तयार नव्हते. आणि म्हणून छगन भुजबळ जे आहेत त्यांनी या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. रस्त्याची अवस्था ही अत्यंत वाईट झाली. मग पुन्हा आंदोलन, पुन्हा सगळ्या गोष्टी करून तो रस्ता काढावा, सुप्रीम कडून काढून घ्यावा, टोल नाका बंद करावा, यासाठी आम्ही सातत्याने जे प्रयत्न केले त्याच्यामध्ये शांताराम मोरे होते.
हे शांताराम मोरे यांचे पत्र आहेत, हे जे सांगतात ना काय केलं, शांताराम मोरेंनी सुप्रीम कंपनीच्या विरोधात पहिला आवाज उठवला. मी स्वतः त्यांच्याकडे गेलो होतो, पेपरची कात्रण दाखवली की तुम्ही ह्या आमदार आहात, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार होतोय, त्यातली पहिलं पत्र दिलं होतं मुख्यमंत्र्यांना, म्हणजे 2016 मध्ये. 2019 मध्ये, म्हणजे 2016 ते 19 पर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर सतत जात होतो, त्यांना मुख्यमंत्र्यांकडे घेऊन जात होतो, मंत्र्यांकडे घेऊन जात होतो, सगळ्यांकडे. आपण ते शांताराम मोरे पहिली टर्म होती, साधे आमदार होते, तेवढं काही त्यांचं चालत नव्हतं, पण ते प्रयत्न करत होते.
साधे आमदार, बरोबर करत होते.
2019ला ते जेव्हा पुन्हा निवडून आले त्यावेळेस थोडा दरारा वाढला, दबाव वाढला, पुन्हा म्हणजे ते बऱ्यापैकी त्यांचा वकूब जो आहे किंवा पहिल्यांदा आमदार साधा असतो, नंतर थोडासा अनुभव येतो, त्या अनुभवाच्या बळावर त्यांनी आवाज उठवून सुप्रीम कंपनीकडून हा रस्ता काढून घ्यायला लावला.
बरोबर.
सुप्रीम कंपनीकडून हा रस्ता काढून घेतला गेला. मात्र जे टेंडरमध्ये क्लॉज होते त्याला देताना जे त्यांचं अग्रीमेंट झालं होतं ते टोटल ठेकेदाराच्या बाजूने होतं, म्हणजे सरकारच्या बाजूने त्याच्यामध्ये एकही पॉईंट नव्हता. त्याच्यामुळं सुप्रीम कंपनी कोर्टात गेली,
फेवरेबल पॉइंट्स जाणून बुजून त्यांना दिले गेले होते, गेले गेले होते.
दिले गेले होते. आणि म्हणजे ते जे पॉईंट होते तेच कंपनीने टाकले होते आणि शासनाने फक्त ज्या सह्या केल्या होत्या.
बरोबर. टाकले होते, सह्या केल्या होत्या.
हे सगळं पाप छगन भुजबळांचं आहे. म्हणजे छगन भुजबळ किंवा आता जे विरोधात तेच लोक आहेत महाविकास आघाडीचे, त्यांचं हे पाप आहे. आता पुन्हा ते आता महायुतीमध्ये आले, हा भाग वेगळा, पण ते जरी महायुतीमध्ये असले तरी हे पाप छगन भुजबळांचंच आहे.
हा भाग वेगळा आहे.
त्यामुळे ते कोर्टात गेले. कोर्टात जो काही निर्णय झाला त्याशी आम्हाला घेणं देणं नव्हतं. म्हणजे आम्ही शेवटच्या आर्ग्युमेंटमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या कंपनीला काय द्यायचं, शासनाने काय करायचं हा वेगळा पार्ट आहे, पण रस्ता होणं गरजेचं आहे.
बरं.
तो रस्ता करा, त्याच्यासाठी काही मार्ग काढा. कंपनीला तुम्ही 500 कोटी द्या, 1000 कोटी द्या, 2000 कोटी द्या, आम्हाला त्याची घेणं देणं नाही, हा रस्ता झाला पाहिजे. कोर्टाने ते मान्य केलं. ते शासनाचा आर्ग्युमेंट, आम्ही काही प्रतिवादी होतो, त्यांच्या आर्ग्युमेंट त्या लोकांनी ऐकलं आणि कोर्टाने सांगितलं की नाही, कंपनीनी स्टे घ्यायचा जो प्रयत्न केला तो काय स्टे घेता आला नाही. स्टे कंपनीला याच्यासाठी पाहिजे होता की इथले ठेकेदार त्या कंपनीमध्ये सामील झाले होते आणि वाडा भिवंडी मनोर हा रस्ता एक सराव पुरण ठरला होता. कारण रस्ता खराब झाला होता आधीच, इथल्या ठेकेदारांनी केला होता. आता ते सुप्रीम कंपनीवर खोपर फुटतायत, पण करणार ते इथले राजकीय नेते होते, राजकीय ठेकेदार होते, त्यांचं हे पाप आहे. रस्ता खराब होत होता, रस्त्यावर खड्डे भरायचं टेंडर निघत होतं आणि ते टेंडर ठेकेदारांना मिळत होतं. एकही खड्डा न भरता, म्हणजे PWD मध्ये खड्डे भरणे हा नावाचा जो जॉब आहे तो अत्यंत वर्स्ट आहे. म्हणजे फक्त पैसे खाणं, त्याच्यासाठी तर खड्डे भरणं नावाचा प्रकार असतो.
पैसे खाणं, तो खड्डे भरण्याचा नावाचा प्रकार आलेला आहे.
आणि त्याला नेमका वाड्यापासनं भिवंडीपर्यंत, वाड्यापासनं मनोरपर्यंत हा रस्ता मिळाला की ज्या रस्त्यावर रोज ओरड होते, रोज अपघात होतात आणि रोज निधी दिला जातो. आणि हा निधी आल्यानंतर ठेकेदार आणि अधिकारी हे मिळून संगनमताने करतात.
संगनमत आहे.
त्याच्यामध्ये त्यांनी स्टे घ्यायचा प्रयत्न केला. ज्यावेळेस शासनाने निधी मंजूर केला, हा रस्ता होतोय असं सांगितलं, त्यावेळेस आता तेही हाणून पाडलं गेलं. ते हाणून पाडलं शांताराम मोरे. त्याच्यावर तो पत्रव्यवहार आहे, मी तुम्हाला दाखवेन आता पत्र. ते पत्र त्यांनी दिलं की असा काही स्टे घेऊ नका किंवा असा प्रकारचे काय जे असेल ठेकेदाराला देऊन टाका आणि आम्हाला हा रस्ता झाला पाहिजे, हा माझ्या मतदारसंघातला रस्ता आहे. त्याच्यामध्ये कपिल पाटील यांचेही प्रयत्न होते, प्रकाश पाटील जे शिवसेनेचे आता नेते आहेत त्यांचेही प्रयत्न होते, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हेही प्रयत्न करत होते. मात्र ठेकेदारांचं काय व्हायचं, कोट्यावधी रुपयांचा निधी यायचा, म्हणजे कधी 150 कोटी मंजूर खड्डे भरायला, कधी 300 कोटी, कधी 90 कोटी, आणि कामं न करताच ते थातूर मातूर कामं करून मातीने खड्डे भरले जायचे. ते खड्डे भरले की त्यांची बिलं निघायची. हे खड्डे भरण्याचा जो धंदा सुरू झाला ना, त्याच्यामध्ये हा रस्ता झाला तर आपलं काय, हा प्रश्न ठेकेदारांना अधिकाऱ्यांना पडला आणि मग ते सतत अडथळे आणत होते. शांताराम मोरेंनी आतापर्यंत 8 वेळा पत्रव्यवहार केला. म्हणजे एकदा अशी परिस्थिती होती की आम्ही सगळे जाऊन शांताराम मोरेंकडे बसलो की बुवा हा काय प्रकार आहे, हे रस्त्यावरून जायचं की नाही, लोक मरतायत, हातपाय तुटतायत, सगळ्या गोष्टी होतायत, आमदार म्हणून काय जबाबदारी? त्यांनी पत्रव्यवहार तुमच्या विचारतो कोण, तुम्ही चला. ते मुख्यमंत्री त्यावेळेस नगर विकास मंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याकडे गेलो. शांताराम मोरेंनी साहेबांनी आग्रह केला की तुम्ही येऊन एकदा रस्त्याची परिस्थिती बघा. स्वतः शांताराम मोरे यांच्या आग्रहास्तव एकनाथ शिंदे साहेब त्या रस्त्यावर आले, त्या रस्त्याचा दौरा केला, त्या रस्त्याची परिस्थिती बघितली आणि तात्काळ निधी मंजूर केला की हे रस्ता तात्काळ झाला पाहिजे. निधी आला, ठेकेदारांचं परत भलं झालं, ठेकेदारांनी ते काम केलं नाही. तर ठेकेदारांनी काम नाही केलं, बोगस बिलं काढली, म्हणून शांताराम मोरेंनी काय केलं हा पुढचा त्यांचा प्रश्न असतो. शांताराम मोरेंची भाषणं काढून बघा किंवा या माझ्या चॅनलवर आहेत, MASHAL चॅनलवर. विधानसभेमध्ये त्यांनी 4 वेळा आवाज उठवला. म्हणजे चारही विधानसभांमध्ये 4 वेळा जी अधिवेशनं झाली त्या 4 अधिवेशनांमध्ये शांताराम मोरेंनी प्रश्न विचारलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, नुसते प्रश्न नाही विचारले, ज्या ठेकेदारांनी कामं घेतली होती त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याला SIT मध्ये घ्या, अशा प्रकारचा त्यांनी आवाज उठवला.
आहेत आहेत, बरोबर. त्याच्यावर कारवाई करावं.
दुसरा, त्यांच्या जागी कुठलाही आमदार असता तर मी लिहून देतो, तो ठेकेदाराला सामील झाला असता. कुठलाही आमदार दुसरा शांताराम मोरेंच्या ऐवजी दुसरा कुठलाही आमदार असता ठेकेदारांनी मॅनेज केला असता. तुम्ही पैसे आणा, निधी आणा, रस्त्याची अवस्था वाईट दिसते, आमदार आवाज उठवतोय, निधी येतोय, आपण निधी वाटून घेऊ. म्हणजे एका वेळेस 200 200 300 300 कोटी येतात. जर आमदाराला 100 100 कोटी एका वेळेस मिळायला लागले तर त्यांनी 5 वर्षामध्ये किमान 400-500 कोटी रुपये कमावले असते आमदारांनी. पण आमदारांनी ठेकेदाराच्या विरोधात आवाज उठवला, आमदारांनी ठेकेदाराला पाठीशी घातलं नाही आणि म्हणून त्याच ठेकेदाराचा उमेदवार आता शांताराम मोरेंच्या विरुद्ध लढतोय. नाहीतर त्यांनी जर सेटलमेंट केली असती तर त्या ठेकेदाराला घेऊन त्यांनी निवडणूक लढवली असती, 100-200 कोटी असे त्याही खर्च केले असते, म्हणजे 2-5 कोटी खर्च ते 100-200 कोटी खर्च केले असते, आमदार पुन्हा निवडून आले असते. सोपी गणित होती. आता शांताराम मोरेंनी त्या ठेकेदाराशी तडजोड केली नाही, आवाज उठवला विधानसभेमध्ये, मुख्यमंत्र्यांकडे आग्रह केला आणि त्या रस्त्याला 1100 कोटी रुपये मंजूर करून घेतले. 1100 कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी दिले शांताराम मोरेंच्या पत्रावर. 771 कोटींचं टेंडर निघालं, म्हणजे जीएसटी वगैरे कट करून, आणि 801 कोटींना ते टेंडर दिलं.
कट करू एक एक्सेप्टेड झालं आहे.
त्याच्या आधीची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. लोकसभा निवडणुका आल्या, लोकसभा निवडणुकीच्या आधी या रस्त्याचं भूमिपूजन झालं आणि हा रस्ता होणार. भूमिपूजन कधी होतं? किंवा आता रस्त्याला सुरुवात होईल तेव्हा पालकमंत्र्यांनी भूमिपूजन केलं, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील तिथे आहेत, आमदार आहेत, पण ठेकेदारांची एवढी ताकद आहे, त्यांनी अशी काही फिल्डिंग लावली की आता जर हे रस्ता झाला कॉन्क्रिटीकरण तर आपला खड्डे भरायला मिळणार नाही आणि म्हणून ते टेंडर होऊ दिलं नाही. टेंडर निघायला म्हणजे भूमिपूजन झाल्यानंतर पैसे मंजूर झाल्यानंतर 4 महिने टेंडरला लागले, 4 महिने खड्डे भरत होते.
लागले
शेवटी पुन्हा शांताराम मोरेंनी आरडाओरडा केली, आवाज उठवला, तेव्हा ते टेंडर निघालं. तर टेंडर निघालं आणि त्याच वेळेस पुन्हा 19 कोटी रुपये मंजूर झाले. टेंडरची प्रोसिजर होई तोपर्यंत एक खड्डे भरा म्हणून ती अंमलबजावणी करण्यात आली, एक तरतूद करण्यात आली. टेंडर निघाल्यानंतर साधारणतः 14 दिवसामध्ये किंवा 18 दिवसामध्ये ते टेंडर ओपन व्हायला पाहिजे. पुन्हा 2 महिने लागले टेंडर ओपन व्हायला. फायनान्शियल ओपन झालं तर पूर्ण टेंडर ओपन व्हायला पुन्हा वेळ घेतला गेला. तिन्ही वेळेस टेंडर ओपन करायला शांताराम मोरेंना मुख्यमंत्र्यांना फोन करावा लागला, हे टेंडर ओपन नाही करत.
टेंडर ओपन का होत नाही?
फायनान्शियल झालं, पुन्हा 8-15 दिवस काढले, तोपर्यंत त्यांचे खड्डे भरणं चालूच होतं.
एक बरोबर, 19 आणि 14 असे एकूण ते पैसे आले, दोघांना वेगवेगळे 19 कोटी आणि 14 कोटी.
हा म्हणजे तुमचा भिवंडीचा वेगळा विषय, वाडाचा वेगळा विषय, ते पैसे येत गेले.
बरोबर.
मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी टेंडर ओपन करायला लावलं. टेंडर ओपन झाल्यानंतर ते ईगल कंपनीला लागलं 801 कोटींना. आता वर्क ऑर्डर द्यायला पाहिजे, वर्क ऑर्डरसाठीही खोडा घातला गेला. ज्या दिवशी टेंडर तुमचं झालं त्या दिवशी तुम्ही वर्क ऑर्डर देऊन टाका. आचारसंहितेच्या आतमध्ये ती वर्क ऑर्डर होऊ नये म्हणून ठेकेदारांनी प्रयत्न केले. आचारसंहितेचा जो काळ गेला 1.5-2 महिन्याचा, त्या काळात पुन्हा खड्डे भरायला पैसे येतील आणि आमच्या घरात भरतील. अधिकारी आणि ठेकेदार मिळून हे सगळे कारनामे करत होते.
मी साक्षी आहे त्या गोष्टीला. पुन्हा एकदा शांताराम मोरे मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि सांगितलं याचं टेंडर जे आहे, त्याची वर्क ऑर्डर जी आहे ती जर तुम्ही दिली गेली नाही तर मी निवडणुकीला उभा नाही राहणार आणि या रस्त्यासाठी मी काहीच केलेलं असं होईल. वर्क ऑर्डर झाली पाहिजे. आणि म्हणून आचारसंहितेच्या आतमध्ये वर्क ऑर्डर काढायला लावली आणि ते काम तात्काळ सुरू करा म्हणून सांगण्यात आलं. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर निधी येणं बंद झालं खड्ड्या भरण्याचं. तिथे
बरोबर,
ठेकेदारांची पंचायत झाली. म्हणजे हे जे कुरण होतं हे चरण्यासाठी ठेकेदार, अधिकारी हे सगळे सामील होते. तुम्ही बघा त्या रस्त्यावर, म्हणजे तुम्ही जर भाषण ऐकलं, या चॅनलवर ते भाषण आहे, रवींद्र चव्हाण यांनी भूमिपूजन जेव्हा केलं त्या सभेमध्ये मी भाषण केलंय, ठेकेदारावर कारवाई का होत नाही, ते भ्रष्टाचार झालाय, खड्डे भरले नाहीत तुम्ही म्हणून चौकशी समिती लावली, चौकशी केली.
ऐकलं ते भाषण
रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याला उत्तर दिलेलं आहे.
विधान परिषदेत भाषणामध्ये.
नाही नाही, त्या स्टेजवर बोलले की तुमचं खरं आहे, तुमची तक्रार रास्त आहे, तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी झालेली आहे, लवकरच कारवाई होईल असं त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे.
ओके, अच्छा,
अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही. म्हणजे ठेकेदारांचे हात किती पोहोचले ते बघा. विधानसभेमध्ये सांगितलं होतं ब्लॅकलिस्ट करू, SIT लावू, विधान परिषदेमध्ये लागली नाही. ठेकेदाराच्या हातामध्ये पूर्ण यंत्रणा आहे, सगळे मॅनेज आहेत. अशा वेळेस शांताराम मोरे मॅनेज नाही आहे. तर शांताराम मोरे मॅनेज असते तर आतापर्यंत 500-1000 कोटी या रस्त्यावर कमवून मोकळे झाले असते. आमदारकी उडत गेली, चल मला मिळाले पैसे, मी ठेकेदार, पण ठेकेदाराला ते सामील नसल्यामुळे आता ठेकेदाराने त्याच्या विरोधात उमेदवार केलाय. आता ठेकेदार विचारतो की शांताराम मोरेंनी काय केलं त्या रस्त्यासाठी. शांताराम मोरेंनी 2016 पासनं आतापर्यंत अनेक वेळा पत्र, म्हणजे 8 पत्र तर माझ्याचकडे आहेत, भेटीगाठी त्यांनी जवळजवळ 50 वेळा घेतल्या असतील. म्हणजे या रस्ता होण्यासाठी शांताराम मोरे यांचा खूप मोठा हातभार आहे. तर शांताराम मोरे जर त्यांना ठेकेदार सामील झाले असते तर अजून 25 वर्ष हा रस्ता झाला नसता, फक्त खड्डेच भरले असते, खड्डे भरण्याची कामच निघाली असती. कारण गोव्याचा रस्ता बघितला तुम्ही, काय अवस्था आहे, 25 वर्ष झालेलं नाही, फक्त ठेकेदार त्यावर पैसे काढतोय. तीच रस्ता, तीच पद्धत वाडा भिवंडीची झाली असती. कोणीही तुमचं ऐकायला नाहीये. म्हणजे मी जेवढा आवाज उठवलाय, मी जेवढा त्या रस्त्याबद्दल बोललोय, म्हणजे मला मॅनेज करण्याची हिंमत कोणाचीच नाही. शरद पाटील मॅनेज कोणत्याच प्रकरणामध्ये झाले नाही, रस्त्यामध्ये होणार नाही. आणि म्हणून त्या रस्त्याच्या विरोधात सातत्याने मी आवाज उठवत राहिलो, उपयोग काही होत नव्हता. म्हणजे विधान परिषदेमध्ये पुरावे देऊनही जर कारवाई होत नसेल तर आणखीन काय आपण करायला पाहिजे? अशा वेळेस जर आमदार त्यांच्याबरोबर असता, ठेकेदाराच्या बरोबर किंवा अधिकाऱ्यांच्या बरोबर, तर आमदार कोट्यावधी रुपये घेऊन मोकळा झाला असता, ठेकेदारचा पार्टनर बनला असता आणि मालामाल झाला असता. आज निवडणुकीमध्ये पाहिजे तेवढा पैसा खर्च करून तो पुन्हा निवडून आला असता, लोकांनी प्रश्नही विचारले नसते. कारण काय माहिती तुम्हाला सांगतो, लोकसभा निवडणुकीमध्ये तोच ठेकेदार उभा होता.
याच पट्ट्यातील लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत, चांगल्या प्रकारची मतं मिळाली ना, तेव्हा लोकांनी कुठे विचारलंय? म्हणजे शांताराम मोरे काय कॉन्ट्रॅक्टर नव्हता, शांताराम मोरे रस्ता मंजूर करण्यासाठी होता, तो ठेकेदाराच्या विरोधात बोलत होता, लोकांनी मतं ठेकेदाराला दिलेली आहेत. आणि प्रश्न कोणाला विचारतात? शांताराम मोरेला. संताप कोणाच्या व्यक्ती होतोय तर शांताराम मोरे. अरे शांताराम मोरेंनी या रस्त्यासाठी जर काही केलं नसतं तर पुढची 25 वर्ष हा रस्ता झाला नसता. या रस्त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील आणि शांताराम मोरे यांच्या अनेकांचं योगदान आहे. आता मला सांगा, जे सांगतायत की शांताराम मोरेंनी काय केलं, विरोधक त्यांनी काय केलं ते मला तुम्ही सांगा. एक मोर्चा काढलाय, उपोषणाला कोण बसलंय? उपोषणाला स्वाभिमानाला बसले होते. विरोधक म्हणजे जे आता महाविकास आघाडीमध्ये पक्ष आहेत त्यांनी कोणी मोर्चा काढलाय? ते कधी उपोषणाला बसले? त्यांचं एक पत्रव्यवहार दाखवायचा, एक पत्रव्यवहार, एक दोन पत्रव्यवहार त्यांच्या घटक पक्षांनी म्हणजे त्यांच्या ज्या संघटना आहे त्यांनी केलं होते. कुठे झाला मोर्चा? आम्ही मोर्चा काढू. ठेकेदारांनी दुसऱ्या दिवशी त्या मोर्चाचा आवाज बंद केला. म्हणजे एक फक्त पत्रव्यवहार होतं तहसीलदार ऑफिसमध्ये का शिवसेनेची युवा सेना ही आंदोलन करण्याची बातमी आली, आंदोलन झालंच नाही. तुम्ही त्या रस्त्यासाठी किती आंदोलनं केली, तुम्ही किती वेळा उपोषणाला बसले, किती मोर्चे काढले, किती पत्रव्यवहार केला, तुमच्या कोणत्या आमदाराने की तुमच्या कोणत्या नेत्याने विधानसभेत किती प्रश्न विचारले, विचारले सगळ्या रेकॉर्ड्स त्यांनी केलेली भाषण आहे, त्यांनी ठेकेदाराच्या विरुद्ध विचारलेले प्रश्न आहेत, त्यांनी केलेले पत्रव्यवहार आहेत, त्यांनी जे जे केलं आहे शांताराम मोरेंनी ते सगळं तुमच्या समोर आहे. विरोधकांनी काय केलं ते सांगा. विरोधकांनी काही केलं नाही, कारण ठेकेदाराला मॅनेज होते. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार या रस्त्यामध्ये झालेला आहे, त्याच्या तक्रारी मी केलेल्या आहेत आणि त्याचं कपिल लेटर जे आहे ते कपिल पाटील यांचं आणि शांताराम मोरे यांचं. कपिल पाटील यांनी सुद्धा सांगितलं रस्त्याची चौकशी व्हावी, शांताराम मोरेंनी सांगितलं या रस्त्याची चौकशी व्हावी. विरोधकांनी पण सांगितलं, सत्ताधारी पक्ष सांगतो की इथं भ्रष्टाचार झाला आहे आणि विरोधकांना तो चांगला मुद्दा असताना त्यांनी 5 वर्षामध्ये कुठलाही हा मुद्दा उचलला नाही. उलट 5 वर्षात शांताराम मोरे यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. तर ठेकेदार आणि अधिकारी यांची मिलीभगत आहे. मंत्र्यांच्या कार्यालयातील काही लोक त्याच्यामध्ये सहभागी आहेत, म्हणजे पूर्ण मंत्रालय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. कारण एवढ्या तक्रारी होत आहेत, म्हणजे प्रचंड तक्रारी झाल्या, प्रचंड आंदोलन केलीत लोकांनी केले. ही श्रमजीवी संघटना असेल, स्वाभिमान संघटना असेल किंवा इतर संघटना असतील, यांनी आंदोलनं केले, राजकीय पक्षांनी नाही आंदोलनं केलेली. आता उबाठा जे आरोप करतायत, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांनी किती आंदोलनं केली, त्यांनी किती पत्रव्यवहार केले? तेव्हा तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबच होते ना.
आधीच्या 2.5 वर्ष हा रस्ता आज खराब झालेला नाही. 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शांताराम तेव्हाही पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची पत्र उपलब्ध आहेत. अशा वेळेस विरोधकांना शांताराम मोरे यांच्यावर आरोप करण्याचा कुठलाही अधिकार नाही. तेव्हा आम्ही लढतोय आणि आमच्या लढ्यामध्ये शांताराम मोरे सहभागी आहेत, ते ठेकेदारावर सहभागी नाही आहेत, ते आम्हाला आमच्या बरोबर आहेत, आमच्या बरोबर ते मंत्र्यांकडे येत आहेत, आमच्याबरोबर ते मुख्यमंत्र्यांकडे येतात. त्या रस्त्यासाठी जी लोक लढणार आहेत त्यांच्या पाठीशी शांताराम मोरे उभे राहतात. त्यावेळेस शांताराम मोरे यांच्यावर आरोप करण्याचा किंवा त्यांच्यावर संताप करण्याचा कुणालाही अधिकार नाही. उलट शांताराम मोरे नसते तर 25 वर्ष ही लोक फक्त खड्डे भरत राहिले असते. शांताराम मोरे साहेबांना आम्ही एक पटवून सांगितलं होतं की या रस्त्यावर जेवढे बळी गेले, जेवढ्यांचे हातपाय तुटले, त्याचं जे पाप आहे ना ते त्या ठेकेदाराला लागलं, सुप्रीम कंपनीला. आणि सुप्रीम कंपनी अक्षरशः बर्बाद झाली. म्हणजे मी फार जवळून बघितलंय त्या सुप्रीम कंपनीच्या विरुद्ध मी सातत्याने लढतो, आधी लढतोय, मी जवळून बघितली. एक काळ असा होता की सुप्रीम कंपनी खूप म्हणजे अब्जावधी रुपयांची त्यांच्याकडे कामं होती, सध्या एकही काम नाहीये. त्यांचं जे ऑफिस होतं तिथे मोठा स्टाफ होता, आज तिथली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. ज्या छगन भुजबळांच्या जीवावर ते होते, आता छगन भुजबळांचं काय राहिलेलं नाही अशी परिस्थिती आहे. आणि जी सुप्रीम कंपनी, जी शर्मा कंपनी होती तीही लयास गेली. ज्याने ज्याने त्या रस्त्यावर पैसे खाल्ले त्याच्यातला एकही अधिकारी सुखी झालेला नाही, तो समाधानी नाही आहे. आताही ज्या ठेकेदारांनी पैसे खाल्ले त्यांचीही वेगवेगळी प्रकरण उघडकीस यायला लागले, त्यांनाही शांती सुख शांती मिळणार नाही. कारण ज्या रस्त्यावरनं जाणारा प्रवास करणारा प्रत्येक तुमच्या माणूस आई बहिणीला तुमच्या शिव्या घालतोय, प्रत्येक माणूस ज्याचा अपघात झालाय तो तळमळतोय आणि हा सगळ्यात तलतलाट पैसे खाणाऱ्यांना लागतोय. आणि म्हणून जे विकी शर्माचं झालं किंवा त्यांच्या कंपनीचं जे झालं, सुप्रीम कंपनीचं झालं, तेच या रस्त्यावर ज्यांनी जेवढे पैसे खाल्ले आहेत त्यांच्या सगळ्या त्यांना देव देणार. त्याच्यामध्ये शांताराम मोरे कुठेही नव्हता. म्हणजे आम्हाला शांताराम मोरे पटवून दिलं होतं, तुझ्या बायका पोरांना जर हाय लागायची नसेल ना तर याच्यातला एक रुपयाही खाऊ नको, घेऊ नको, रस्ता झाला पाहिजे, तुमच्या मतदारसंघामधला आहे आणि तुमच्या मतदारसंघामधला चांगला रस्ता व्हावा यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि प्रामाणिकपणे शांताराम मोरे यांनी प्रयत्न केलेले आहेत, याचं साक्षी मी आहे, तुम्हाला पुरावे देईन. शांताराम मोरे जर नसते तर पुढची 25 वर्ष हा रस्ता झाला नसता. ठेकेदार आणि अधिकारी या लोकांनी आपली घरं भरली असती आणि लोकांचे हातपाय तुटत राहिले असते. आता वर्ष दीड वर्षामध्ये हा रस्ता अत्यंत चांगला होणार आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय हे शांताराम मोरेंचं आहे. आणि म्हणून विरोधकांना या विषयावर बोलण्याचा अधिकार नाही.